नमस्कार. राजेंद्र हगवणे आणि लता हगवणे यांचे पहिले अपत्य करिष्मा हगवणे. ती चौतीस वर्षाची असून अद्यापही अविवाहित आहे. तिच्यानंतर शशांक आणि सुशील हे जुळे अपत्य राजेंद्र आणि लता हगवणेला झाले. मोठी ताई म्हणून करिश्माचाच रुबाब घरात होता. तिला घरात लाडाने पिंकी म्हणत आणि तिच्या भावाच्या बायका व भाऊ तिला पिंकीताई म्हणून हाक मारत. घरातील कुठलाही निर्णय वैष्णवीची नणंद पिंकीताईच घेत. ती जे म्हणल तेच घरात घडत. करिष्मा हगवणे ही एक फॅशन डिझायनर आहे. लक्ष्मी तारा या नावाने तिने एक कंपनी सुरू केली आहे. या नावाने इंस्टाग्रामवर तिचं अकाउंट देखील आहे. करिष्मा हगवणे ही आपल्या आई वडील आणि भावासोबत मुळशीमध्येच राहते. संपूर्ण हगवणे कुटुंबावर करिश्माची सत्ता आहे. तिच्या भावाने घरात लग्न करून बायका आणल्यानंतर करिश्माच्या वहिनीसोबत तिच्या भावाने कसं वागायचं हे देखील करिश्माच ठरवायची. त्यांनी काय खायचं, कोठे फिरायचं हे देखील करिश्मा सांगायची. आपल्या आईवडिलांना त्यांच्या सुनेबद्दल भडकावायची. सासूने जर सुनांचा लाड केला, प्रेमाने त्यांना कधी एखादी साडी आणली तरीही या करिश्माचा जळफळाट व्हायचा. बाहेरून आणलेल्या या मुलीसाठी तुमचं इतकं प्रेम का ओतू जातं, ती नेहमीच आईवडिलांना म्हणायची. भावांना देखील ती धाकात ठेवायची. हगवण्याच्या घरात कोणी कोणाशी कसं वागायचं हे करिश्मा ठरवत असे. धक्कादायक गोष्ट म्हणजे वैष्णवी आणि मयुरी एकाच छताखाली राहत असताना देखील करिश्माने त्यांना एकमेकांशी बोलण्यास, भेटण्यास सक्त मनाई केली होती. दोघीही वहिनींना एकमेकीबद्दल वाईट साईट सांगून ठेवलं होतं. पण या शूर्पणखा करिश्माचा त्रास फक्त वैष्णवीपुरताच मर्यादित नव्हता, तर हगवणे कुटुंबाची दुसरी सून सुशीलची बायको मयुरी जगतापला सुद्धा होता. या करिश्माने मयुरीला सुद्धा सळो की पळो केलं होतं. मयुरीकडे देखील पैशाची मांग केली होती. सुशीलला मयुरीला सोडायला दबाव टाकला. आपण तुझे दुसरे लग्न करू, तुझ्यासाठी दुसरी बायको करून आणू, पण तू या उद्धट मयुरीला सोडून दे, तिचं जास्त ऐकत जाऊ नको, तिच्या पुढे पुढे करू नकोस म्हणून भावालाही धाक दाखवला. भावाने ऐकलं नाही, मयुरीला सोडायला तयार नव्हता. तर ही करिश्मा आणि तिच्या कुटुंबाने मयुरीलाही मारहाण केली, तिचा मानसिक छळ केला आणि तिच्या अंगावरचे कपडे देखील फाडले, तिला बेघर केलं. आणि मयुरीने हा सगळा प्रकार जेव्हा मोबाईलमध्ये कैद केला तेव्हा तो मोबाईल घेण्यासाठी या लोकांनी तिला मारहाण केली, जीविनाशी मारण्याचा प्रयत्न करू लागले आणि मयुरी जगतापने करिश्मावर हे गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या गावात कोणाशी बोलू नये म्हणून करिश्मा आणि तिची आई लता मयुरीला तसेच वैष्णवीला अडवायच्या. वैष्णवीच्या बाळाला मयुरीला भेटून देत नव्हते.
या सगळ्या छळाला कंटाळून जेव्हा मयुरीने घर सोडलं आणि पौड पोलिसात तक्रार दाखल केली तेव्हा राजकीय दबावामुळे ती दाबली गेली. करिश्मा हगवणेचा मामा पोलीस होता म्हणून आम्हाला राजकीय कार्यकर्त्याची साथ आहे, कुणीच आमचं वाईट करू शकत नाही, तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही करा, असं करिश्मा बोलत. जेव्हा वैष्णवीचं लग्न करून हगवणे कुटुंबाची वैष्णवी सून झाल्यापासून वैष्णवीचा सर्वाधिक छळ नणंद करिश्मा हगवणेने केला आहे असं समोर आलं आणि म्हणून वैष्णवीची नणंद करिश्मा वैष्णवीने केलेल्या आत्महत्या प्रकरणात मुख्य आरोपीपैकी एक आहे. बघा, वैष्णवीला देखील या करिश्माने खूप छळलं, तिला मारलं, एवढेच नव्हे तर तिच्या तोंडावर देखील ती थुंकली, तिच्या चरित्रावरती आरोप लावले. हे बाळ माझ्या भावाचं नाही म्हणाली. भावाच्या मनातही बायकोबद्दल विष कालवलं. एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीचा संसार उद्ध्वस्त केला. स्वतः तर लग्न केलं नाही पण मित्र निलेशसोबत तिचे संबंध असल्याचं लॅपटॉपमधून समोर आल्याचं माध्यमांमार्फत समजते. बघा, निलेशचे यांच्या घरात वारंवार येणं जाणं, त्यांच्या त्याच्या शब्दाला यांच्या घरात मान दिला जायचा. त्याला नेहमीच त्याची मैत्रीण करिश्माच योग्य वाटायची. तो नेहमीच करिश्माचीच बाजू घेऊन बोलायचा. बाकी दोन्हीही सुना चुकीच्याच आहे असा म्हणायचा. वैष्णवीच्या आत्महत्यापूर्वी करिश्माने तिला धमकावले आणि त्रास दिला. शशांकसोबत मिळून तिला मारलं आणि या सगळ्यांचा विचार करून झालेला त्रास सहन न झाल्यानं वैष्णवीने अखेर जीवन संपवलं. लहानशा दहा महिन्याच्या बाळाला सोडून तिने आत्महत्या केली. पण या करिश्माने एवढ्यावरच माघार घेतली नाही. तिने वैष्णवीची आत्महत्या झाल्यानंतर तिचं बाळ तिचा मित्र निलेश चव्हाणकडे सोपवलं. तेव्हाच वैष्णवीच्या बापाने तक्रार केल्यावर नवरा आणि आई यांना अटक झाली आणि तो मित्र बाळाला घेऊन फरार झाला. त्याच्याकडे बाळ असल्याचं समजल्यानंतर वैष्णवीचे माहेरचे लोक बाळाला घेण्यासाठी गेले तेव्हा निलेश चव्हाणने बंदुकीचा धाक दाखवत वैष्णवीचं बाळ देण्यास नकार दिला. त्याबाबत त्यांच्याविरुद्ध पुण्यातील वारंजे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र निलेश चव्हाण अजूनही फरारच आहे. पण तो सापडल्यानंतर त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल म्हणून या व्यक्तीने त्या बाळाला राजेंद्र हगवणेच्या मावस भावाकडे सोपवलं. पण एका अज्ञात व्यक्तीनं ते कसपटे कुटुंबाला दिलं आणि आठवडा उलटल्यानंतर फरार असलेला जो दीर आहे आणि सासरा यांना अटक करण्यात आली. परंतु या करिश्मा हगवण्याचा जो मित्र आहे तो अजून फरारच आहे.
जो तिचा खूप खास मित्र होता. त्याचं तीन जून दोन हजार अठरामध्ये लग्न झालं होतं. त्यानंतर अवघ्या काही महिन्यातच त्याने आपल्या बायकोवर नजर ठेवण्यासाठी घरातील कोपऱ्यात गुप्त कॅमेरे लावले होते. निलेशने घरातील बेडरूममधील फॅन, एअर कंडिशनर यामध्ये गुप्त कॅमेरे लावले होते. जेव्हा त्याच्या बायकोला संशय आला आणि तिने निलेशचा लॅपटॉप चेक केला तेव्हा तिला धक्काच बसला, कारण त्यात खाजगी क्षणांचे व्हिडिओज कॅमेऱ्यात कैद असल्याचं देखील आढळून आलं. याशिवाय त्यात इतर महिलांसोबतच्या आक्षेपार्ह अवस्थेतील व्हिडिओजही देखील त्याच्यामध्ये सापडले. परंतु तिने आवाज उठवल्यानंतर त्याने तिला मारायला सुरुवात केली. घरातील चाकू दाखवून धमकावले, गळा दाबला आणि जबरदस्तीने शरीरसंबंध ठेवले. तिने हे सर्व निलेशच्या आई आणि वडिलांना सांगितले असता उलट सासरच्या मंडळीकडूनही तिला छळायला सुरुवात झाली. त्याच त्रासाला कंटाळून तिने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. पण विशेष म्हणजे त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज पुणे सत्र न्यायालयाने फेटाळल्यानंतरही पोलिसांनी त्याला अटक केली नव्हती. नंतर मुंबई उच्च न्यायालयाने त्याला अटकपूर्व जामीन मंजूर केला. म्हणजे बघा मित्रांनो, करिश्माच्या अगदी जवळच्या मित्राचे असे काय कारनामे आहे जे वैष्णवीचे नऊ महिन्याचं बाळ आता तिच्या माहेरच्या कसपटे कुटुंबाकडे सोपवण्यात आले आणि वैष्णवीच्या गुन्हेगारांना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी यासाठी सगळेच आता प्रयत्न देखील करत आहेत. म्हणजे बघा मित्रांनो, घरातील लक्ष्मी म्हणजे मुलगी आणि ही करिश्मा सुद्धा त्यांच्या घरची लक्ष्मी, मुलांची बहीण म्हणून लाडात कोडात वाढली आणि म्हणूनच भावाभावांच्या बायका घरात आल्यानंतर तिला ते सहन झालं नाही. त्यांचे केलेले लाड तिला बघवले गेले नाही. आई बापाच्या भावांच्या डोक्यात ती एकासह दोन भरवत गेली. तिच्या भावाच्या बायकांना त्रास देत गेली. यांना ही पिंकी ताई बरोबरच आहे असं वाटत होतं, पण या शर्पकाने पूर्ण घरच आता उद्ध्वस्त केलं. हगवणे कुटुंबाने जर मुलीचं लग्न वेळीच करून दिलं असतं तर कदाचित दोन्हीही मुलांचे संसार आज वाचले असते. आणि सगळ्यात अगोदर यांनी जर मुलीचं लग्न केलं असतं तर इतका हुंडा दिला असता का की या लोकांना करिश्माचं लग्न जमवल्यावर हुंडा द्यावा लागेल आणि म्हणूनच तिचं लग्न करायचं नव्हतं की सुनांकडून पैसे घेऊन हुंडा घेऊन मुलीलाच हुंडा द्यायचा होता. बाहेर हे लोक किती सभ्य चेहरा घेऊन फिरतात. खास करून ही करिश्मा हगवणे किती शांत आणि सरळ स्वभावाची दिसते, परंतु तिच्या चेहऱ्यामागे किती सारे रहस्य लपलेलं आहे.
ती स्वतः एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीचं दुःख समजून घेत नाही आणि आता या मुलीला शिक्षाही व्हायलाच हवी. पूर्ण घर उद्ध्वस्त झालं, बर्बाद झालं, ते फक्त आणि फक्त या नंदेमुळं, म्हणजेच करिश्मामुळे. खरं तर नंदेनं माहेरच्या भावाच्या संसारामध्ये लुडबुड करूच नये, कुणावर जळायचं काम करूच नये. दुसऱ्याचा संसार उद्ध्वस्त करून नणंद देखील खुश राहू शकत नाही. कर्माची शिक्षा तिला मिळणारच, तिने जे पाप केलं त्याची शिक्षा तिला मिळणारच. परंतु वैष्णवीला न्याय मिळेल का? तिच्या नंदेला शिक्षा होणार का? या पूर्ण घटनेबद्दल मुख्य आरोपी तिची नणंदच आहे आणि तिनेच पूर्ण घर बर्बाद देखील केलं असं मला तरी किमान वाटतं. तुम्हाला काय वाटतं खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सांगायलाही विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.